मराठी कलाविश्वाची चंद्रमुखी म्हणून ओळखल्या जाणारी अमृता खानविलकर आपल्या सहज सुंदर अभिनयाने अभिनेत्रीने सर्वांना भुरळ घातली आहे. फॅशन असो वा किंवा मग वैविध्यपूर्ण भूमिका, आपलं काम चोखपणे ती पार पाडते. आजवर अनेक गाजवलेल्या चित्रपटांमध्ये अमृताने काम केलेलं आहे. याशिवाय तिला उत्तम नृत्यांगना म्हणून देखील ओळखलं जातं. ती सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. आता अमृतानं एक व्हिडिओ शेअर केला आहे. अमृताचं तिच्या आईसोबतचं खास बॉन्डिंग आहे. ती तिच्या आईसोबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. अशातच अमृताने तिच्या आईचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात अमृताच्या आईच्या हाताला अमृताच्या आईचा रिक्षा अपघात झाला आणि यात त्यांच्या हातचा कॉलर बोन तुटला आहे. व्हिडिओमध्ये अमृता म्हणते, आमच्या आईसाहेबांनी हात तोडून घेतलेला आहे. नव्या घरी रिक्षाने येत असताना आई आणि आमची मदतनीस ज्या रिक्षात होती त्या रिक्षाला कोणीतरी धडक दिली. नंतर एक अख्खा दिवस आईने मला काहीच सांगितलं नाही. पुढच्या दिवशी मी सकाळी पाहिलं की तिचा हात प्रचंड काळानिळा झाला आहे. तेव्हाही ती काही बोलली नाही. मला म्हणाली की मला लिफ्टचा दरवाजा लागला आहे, तर म्हणलं बघू, म्हणलं काय झालं. त्यानंतर आम्ही थेट हॉस्पिटलमध्ये गेलो. तेव्हा कळालं की तिचा कॉलर बोन म्हणजेच तुमचा हात तुमच्या शरीराशी जोडतो ते हाड तुटलं आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.